आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षातर्फे सर्व सर्व महिला पदाधिकारी, त्याचप्रमाणे मालवण नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्यांचा उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार, नगरसेवक पदासाठी उमेदवार, 20 उमेदवार वगैरे सर्व या ठिकाणी दर्शनासाठी येऊन श्रीफळ ठेवून प्रार्थना करत आहेत. रात सत्ता पूर्व सत्ता तुमच्या ग्रामदेवता त्याचप्रमाणे सर्व देवतांच्या नावाने या ठिकाणी श्रीफळ, पानाचा विडा, बाकी श्रीफळ ठेवून शरण आले आहेत, प्रार्थना करतायत. गोड पदार्थ ठेवलेला ईश्वर राजी म्हणाला या त्याचप्रमाणे त्यांच्या हाका शब्दाला बाबा मनोकामना पूर्ण करा आणि त्यांच्याबद्दल सर्व त्यांचे उमेदवार, नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार त्यांचा भरघोस मताने विजयी व्हावे. तुमच्या कृपा आशीर्वादाने आनंदान आपली सेवा चाकरी करू.
भारतीय जनता पक्षातर्फे आपल्या नगरसेवक उभे राहिलेला आहे. चांगला भगवंताने निवडून येण्याचा दाखवा, अडीअडचणी दूर करा, तुमच्या स्वतःला घट्ट ठेवा, राखून ठेवा आणि आनंदात आपली सेवा.
नगराध्यक्ष पदासाठी म्हणून उमेदवार उभा केला आहे. तो पण
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगराध्यक्ष म्हणून आपल्या शिल्पा उभे राहत आहे, त्यांना प्रचंड निवडून.
प्रचाराचा शुभारंभ होतोय. उत्स्फूर्त असा प्रतिसाद, सकाळी पण आपण शुभारंभ करताय, लवकर करताय, तरी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. एकूणच काय सांगाल?
असं आहे की आज आपण श्रीदेव रामेश्वर असेल, नारायण मंदिर असेल आणि इथलं सगळं पंचायत असेल, यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार अशा 21 जणांच्या प्रचाराचा शुभारंभ करतोय. तुम्ही विचारलात की उत्साह दिसतोय, लोक सगळी भले सकाळी भल्या म्हणजे लवकर सकाळी लवकर सगळी इकडे उपस्थित आहेत. तर हा उत्साह केवळ आजचाच नाही आहे, तर ज्या दिवशीपासून इलेक्शन जाहीर झाली आणि भारतीय जनता पार्टीने स्वबळावर सर्वच्या सर्व सीट लढवण्याचं ठरवलं, त्यावेळेपासून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि तोच उत्साह तुम्ही आमच्या कार्यालयात बघितला असेल, तोच उत्साह फॉर्म भरताना बघितला असेल, तोच उत्साह वाडीवाडीत गावागावामध्ये फिरताना बघितला असेल. त्यामुळे अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता सज्ज झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे हितचिंतक मंडळी आहेत तीही सज्ज झालेली आहेत. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील सर्वच्या सर्व उमेदवार, नगराध्यक्ष या सगळ्यांना विजयी करण्यासाठी. आणि ज्यावेळी आम्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून शिल्पा यतीन खोत यांचं नाव जाहीर केलं, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनीच ते ठरवलं, कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, आणि त्यानंतर एक समाजामध्ये तुमच्या मालवण शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद येतोय. कारण शिल्पा खोत या विविध सामाजिक आणि सगळ्या धार्मिक अधिष्ठानाचे असतील अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये अग्रणी आहेत.
विशेषतः हिंदुत्ववादी विचार असतील, छत्रपती शिवरायांच्या संदर्भातलं काम असेल आणि सामाजिक काम, महिला बचत गटाशी संबंधित अनेक इतर विषयांशी त्या निगडीत आहेत आणि गेली अनेक वर्ष त्या सगळ्या सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत. त्यामुळे सगळ्या समाजातून त्यांना एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा मिळतोय आणि ज्या ठिकाणी आपण विचाराल आणि त्यामुळे नेते मंडळी म्हणून सगळी आमची मंडळी खुश आहेत की अत्यंत चांगला पैसा रिस्पॉन्स या आमच्या उमेदवार पदाला मिळतोय. समिती सभा म्हणजे ज्या दिवशी आपण फॉर्म भरले त्या संध्याकाळी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांनी येऊन सगळे उमेदवार असतील, आम्ही सगळे पदाधिकारी असतील, यांच्या एक नियोजनाची बैठक झाली. आज संध्याकाळी प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री पुन्हा एकदा मालवणमध्ये येत आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांसमवेत एक नियोजनाची बैठक होईल. जसा जसा प्रचाराला वेग येईल, जसं जसं आपण पुढे जाऊ, तसं शेवटच्या टप्प्यामध्ये एखादी जाहीर सभा या ठिकाणी आपण घेऊ. आमची अशी मागणी आहे, जिल्हाध्यक्ष असं म्हणून मी प्रदेशाध्यक्षांना विनंती केली आहे की सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जिल्ह्यामध्ये ज्या दोन सभा घेतील त्यामध्ये मालवणला एक सभा व्हावी. देवेंद्रजी असतील, सन्माननीय राणेसाहेब असतील, वेळ मिळाला तर प्रदेशाध्यक्ष पुन्हा आले तर अशा सगळ्यांच्या समवेत आपण एक चांगली प्रचार सभा घेऊ. पण ह्या सगळ्या सभा घेत असताना घरोघरी संपर्क करणं, प्रत्येक घरामध्ये जाणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे केंद्रात आहे, राज्यात आहे, हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा त्याची परत एकदा आठवण करून देणं या कामावर आमचा प्रचार म्हणून जास्त भर राहणार आहे.
साहेब, राजकीयदृष्ट्या ही निवडणूक महत्वाची आहे, परंतु विकास कामांच्या बाबत नेमके कोणते मुद्दे घेऊन भाजपा या निवडणुकीमध्ये उतरलेलं चित्र पाहिलं?
नाही, प्रत्येक निवडणूक ही राजकीयदृष्ट्या महत्वाचीच असते. संघटना म्हणून आपण निवडणूक येईपर्यंत सगळं आपण काम करत असतो आणि त्यामध्ये निवडणूक विजयी झाल्यानंतर संघटनेच्या कामाची आपल्याला पोचपावती मिळते. त्यामुळे कार्यकर्त्याच्या दृष्टीने प्रत्येक निवडणूक ही अत्यंत महत्वाची आहे, अत्यंत प्रतिष्ठेची असते, तशीच ही निवडणूक आहे. मालवण शहरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा राणेसाहेबांवर आलेले नगरसेवक म्हणून याला सगळ्यांनी जे प्रतिनिधित्व केलं, जे आज आपण सगळे एकत्र मंडळी आहोत, त्यांनी एक या शहराचा कायापालट करण्याच्या दृष्टीने त्या अनुषंगाने काही प्लॅन नियोजन केलेलं होतं. पुढच्या कालावधीमध्ये नगरपंचायतची लोकप्रतिनिधित्व संपल्यानंतर काही कालामध्ये त्याला खंडित झाला ती सगळी प्रक्रिया. पण आता सन्मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे आणि देवेंद्रजींची व्हिजनरी भूमिका तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. म्हणजे आज जर मुंबई बघितलात, पुणे बघितलात तर असा काही वेगळा कायापालट शहरांचा केलेला आहे आणि मला वाटतं त्या सगळ्या यादीमध्ये ही छोटी छोटी सगळी शहरं येतील. त्यामुळे मालवण म्हणून विकासाचे जे काही मुद्दे आहेत, जे आमच्या संकल्पनाम्यामध्ये आम्ही उद्या देऊ, ते सगळे मुद्दे किंवा ते सगळे संकल्प यांची परिपूर्ती पुढच्या कालावधीमध्ये करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि त्यामुळे मालवण हे पर्यटनदृष्ट्या असेल, ऐतिहासिकदृष्ट्या असेल, आमची विरासत आहे, त्यामुळे या सगळ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. ते अधिक सुंदर करण्याचा प्रयत्न सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने होईल.
सर्वप्रथम जय शिवराय सर्वांना. आज प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव रामेश्वर, जे मालवण शहराचं आणि ग्रामीण भागाचं ग्रामदैवत आहे, छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक भूमी आहे आणि अनेक नैसर्गिक साधन संपत्तीने नटलेला असा मालवण, ऐतिहासिक असं स्थळ, ज्या मालवण शहरात आज आपण भारतीय जनता पार्टी आपण बघतोय, देशात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, तसंच महाराष्ट्रात आपले मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष आपले रवींद्रजी चव्हाण साहेब आणि कोकणचे भाग्यविधाते जे नारायण राणेजी साहेब आहेत, तसंच आपल्या या जिल्ह्याचे पालकत्व सांभाळणारे नितेशजी राणे साहेब, जिल्हाध्यक्ष साहेब प्रभाकरजी सावंत साहेब, तसेच आपण बघतोय सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य बाबाजी मोंडकर साहेब असतील, तसेच धोंडीजी चिंदरकर साहेब असतील, अशोकजी सावंत साहेब असतील, सर्वच सन्माननीय पदाधिकारी मंदारजी केणी असतील, ज्यांनी आज मालवणचा विकास हा एक विजन ठेवलेला आहे आणि विजनरी असणारा पक्ष, मगाशी साहेबांनी सांगितलं, विजनरी असणारा असा हा भारतीय जनता पार्टी पक्ष. कारण परवाच उमेदवारी भरून झाल्यानंतर नितेशजी राणे साहेब आले आणि त्यांनी स्वतः वचन दिलेलं आहे की पुढील 2 ते 3 वर्षात जे जे विकास कामं आहेत, जे जी समाजाशी रिलेटेड जी कामं आहेत, ती सर्व कामं पूर्ण करण्याचा आता मी तुम्हाला वचन देतोय, अशी वचनपूर्ती करून आम्हाला तुम्ही पुढे चला असा आशीर्वाद दिलेला आहे. तर मालवणची जनता सुज्ञ आहे. मालवणचा विकास हा फक्त आणि फक्त सत्तेवर असणारा भारतीय जनता पार्टीच करू शकेल, हे मी आज ठामपणे सांगू शकते. आणि मालवणवासियांनी जाणून घेतलेलं आहे की विकास नक्की किनारपट्टी भागापासून ते मध्यवर्ती भागापर्यंत आणि ग्रामीण भागापर्यंत विकास कोण करेल आणि विकासाशी रिलेटेड निधी जास्तीत जास्त कोण आणेल, ह्याचा भर भारतीय जनता पार्टीच करू शकते. कोणी कितीही प्रलोभनं देऊ देत, कितीही काय ते सांगू देत, पण या सगळ्याचं वचनपूर्ती ही भारतीय जनता पार्टीच करू शकते, हे मालवणच्या सुज्ञ नागरिकांना माहित आहे आणि आम्हाला विश्वास आहे. श्रीदेव रामेश्वराची ही भूमी आहे, जे मी आज अनेक ऐतिहासिक कार्यात आहे, अनेक सेवाभावी संस्थात कार्यरत आहे, जनतेचा जो प्रतिसाद आहे आणि या सर्व मंडळींवरील जो विश्वास आहे तो आज खरा ठरणार आहे, एवढं मी सांगते. आणि जे असेल ते विकासातूनच आम्ही यश दाखवून देणार आहोत, हे मी ठामपणे सांगते. जय शिवराय.
भारतीय जनता पक्षाचा.